नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. पुढचे काही दिवस महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती नेमकी कशी असणार आहे, चक्रीवादळाचा काही परिणाम होणार आहे का, चक्रीवादळाची परिस्थिती नेमकी काय आहे, भारत असेल किंवा महाराष्ट्र असेल, पुढची परिस्थिती पावसाची कशी असणार आहे, परतीचा पाऊस महाराष्ट्रात सुरू झाला आहे का, नेमका हा पाऊस थांबणार तरी कधी आहे, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सध्या तुम्ही या लॅपटॉपवर या स्क्रीनवर जे पाहताय ती आहे सॅटेलाइट इमेज. थोडी जवळून येऊन सॅटेलाइट इमेज आपण पाहूयात. सध्या नेमकी काय परिस्थिती आहे मी तुम्हाला सांगते. गेल्या 2-4 दिवसांपासून हा महाराष्ट्राचा भाग आहे, तुम्ही पाहत असाल मोठे ढग इथे जमा झालेले होते. त्याचं कारण होतं एका पाठोपाठ एक तयार होणारे कमी दाबाचे क्षेत्र. आता हे कमी दाबाचं क्षेत्र इकडे बघा, इकडे आपल्याला एक सिस्टम तयार झालेली दिसेल. पुढे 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 वरती गुजरातच्या बाजूला जाऊन म्हणजेच बाहेरच आता ते गेलेलं आहे. गुजरातमध्येही आता पावसाचा धोका नाहीये. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर इतके आपल्याला ढगही पाहायला मिळत नाहीये किंवा पावसासाठी जे वातावरण तयार होतं ते वातावरण आपल्याला पाहायला मिळत नाहीये. दुसरीकडे आपण जर बघितलं तर इथे बंगालच्या उपसागरामध्ये अजूनही हालचाली आपल्याला पाहायला मिळत आहेत, अजूनही चक्राकार वारे पाहायला मिळत आहेत, अजूनही एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होताना आपल्याला दिसतंय. पण सध्या जरी आपण बघितलं तर महाराष्ट्रावर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही अशी एकूणच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. हवामान विभागाने नेमके काय अलर्ट जारी केलेले आहेत हे जाणून घेण्याआधी आपण चक्रीवादळाची परिस्थिती नेमकी काय आहे ते जाणून घेऊ. इकडे तुम्ही जर बघितलं, हे विंडी ऍप मधून मी तुम्हाला सगळं दाखवतेय, त्याच्या आधी मी तुम्हाला एक इमेज दाखवते. हे बघा, इथे तुम्हाला दिसेल एक बुआलोई नावाचं एक टायफून, ज्याला चक्रीवादळाला टायफून बोलतात, हे टायफून इथे तयार झालेलं आहे. आधी जर आपण बघितलं तर हा बघा भारताचा भाग आहे, याच्या कितीतरी लांब आपल्याला व्हिएतनामवर हे बुआलोई नावाचं चक्रीवादळ धडकलेलं दिसत आहे. आता मी तुम्हाला विंडीच्या माध्यमातून याची सिच्युएशन दाखवते. काल हे आणखीन जरा बघितलं आपण तर सक्रिय होतं. हे बघा इथे आजच्या दिवसाची परिस्थिती आपण जर बघितली तर याचा जोर थोडा थोडा आपल्याला कमी होताना दिसतोय. पण जोर कमी झालाय म्हणजे याचा धोका कमी आहे का, तर नाही. व्हिएतनाममध्ये या चक्रीवादळाचा कहर पाहायला मिळतोय, मृत्यू झालेले आहेत, समुद्रामध्ये उंच लाटा उसळत आहेत. पण सध्या या चक्रीवादळाचा भारताला आणि त्याहूनही महत्वाचं म्हणजे महाराष्ट्राला धोका आहे का, तर सध्या तरी या चक्रीवादळाचा कुठलाही धोका नाहीये. आधी जे रागासा चक्रीवादळ आलेले होतं त्या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरात मोठ्या हालचाली होतील असं बोललं जात होतं. आपण तसं बघितलंही, बंगालच्या उपसागरात मोठ्या हालचाली झाल्या. जो काही पाऊस काल रात्रीपासून पडतोय तो तुम्ही पाहिलाय. आत्ता पाऊस ओसरलेला आहे. चक्रीवादळाचा आणि महाराष्ट्रातल्या पावसाचा दूर दूरपर्यंत काही संबंध नाहीये.
चक्रीवादळ व्हिएतनाममध्ये तयार झालेलं आहे. हळूहळू जर आपण बघितलं तर जवळ येत आहे, पण या चक्रीवादळाचे काही जर आपण बघितलं तर अवशेष तयार पुढे जाऊन म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये मिसळून त्याचे कमी दाबाचे क्षेत्र तयार होऊ शकतात असं बोललं जात होतं. आता जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये सातत्याने हालचाली होत आहेत, मोठ्या हालचाली होत आहेत. पुढे जाऊन म्हणजेच 2 तारखेनंतर, ऑक्टोबर नंतर या हालचाली पुन्हा सक्रिय होऊ शकतात, पुन्हा पाऊस येऊ शकतो. पण सध्या पुढचे 4 ते 5 दिवस तरी महाराष्ट्रामध्ये अनेक भागांना येलो अलर्ट आहे, orange alert कुठेच नाहीये. म्हणजेच काय तर पावसाचा धोका पुढचे 4 दिवस तरी नसणार आहे. पण हा धोका नाहीये म्हणजेच पूरस्थिती जी आपल्या सध्या तयार झालेली आहे, अख्खा मराठवाडा असेल, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग असेल, ती कशी कमी होईल किंवा ते नुकसान कसं भरून निघेल हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. रागासा चक्रीवादळाबद्दल जर बोलायचं झालं तर रागासा चक्रीवादळ व्हिएतनाममध्ये येऊन जर आपण बघितलं तर व्हिएतनामच्या बाजूला येऊन इकडे हाँगकाँगमध्ये, त्याचबरोबर तैवानमध्ये, चीनमध्ये रागासाचा कहर आपल्याला पाहायला मिळालेला होता. त्यानंतर ते व्हिएतनाममध्ये येऊन कमजोर झालं आणि रागासा चक्रीवादळाचं एक दुसरं चक्रीवादळामध्ये रूपांतर झालं ज्याचं नाव आहे बुआलोई. आता बुआलोई हे चक्रीवादळ पुढे पुढे हळूहळू सरकणार आहे, पण ते हळूहळू त्याचा जोर कमी होणार असं दिसतंय. पण जर आपण बघितलं तर व्हिएतनाममध्ये सध्या तरी या चक्रीवादळाचा मोठा कहर आपल्याला पाहायला मिळतोय. आणखीन पुढची या चक्रीवादळाची काय सिच्युएशन असेल हे आपण तुम्हाला पुढे सांगतच राहू. आता आपण हवामान विभागाने नेमके काय अलर्ट जारी केलेले आहेत हे मी तुम्हाला मॅपच्या माध्यमातून सांगते. 29 तारखेचा अंदाज जर बघितला, जसं की मी तुम्हाला सांगितलं की इतकी मोठ्या प्रमाणात पावसासाठी परिस्थिती जी तयार झालेली आहे ती महाराष्ट्रात सध्या नाहीये. 29 तारखेला तुम्ही जर बघितलं तर कोकणाच्या पट्ट्यामध्ये फक्त येलो अलर्ट दिसतोय, बाकी सगळीकडे ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच पाऊस नसणार आहे किंवा हलक्या मध्यम स्वरी पावसाच्या बरसतील. 30 तारखेला जर आपण बघितलं तर फक्त आपल्याला नांदेडमध्ये पाऊस पाहायला मिळतोय, बाकी सगळीकडे ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच पाऊस नसणार आहे. 1 तारखेला जर आपण बघितलं तर 1 तारखेला रत्नागिरी असेल, विदर्भातील काही जिल्हे आपण जर बघितले आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला येलो अलर्ट दिसतोय, म्हणजे पाऊस असणार आहे. 2 तारखेला जर आपण बघितलं तर 2 तारखेला पुन्हा एकदा विदर्भात आपल्याला पावसाचा जोर वाढलेला दिसणार आहे. बाकी रत्नागिरी असेल किंवा इकडे आपण जर बघितलं तर साताऱ्याच्या पट्ट्यामध्ये सुद्धा थोडासा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर हा काही दिवसांचा अंदाज होता पावसाचा. आता हे एकूणच जर आपण बघितलं तर पाऊस 2 ते 3 दिवस किंवा पुढचे काही दिवस कमी होणार आहे, त्याचा जोर कमी होणार आहे. पण त्यानंतर 2 तारखेनंतर पुन्हा एकदा या पावसाचा जोर वाढू शकतो अशी परिस्थिती आहे. याचं कारण काय तर GFS मॉडेलनुसार मी तुम्हाला आधी सुद्धा दाखवलं होतं की कशा प्रकारे पावसाचा जोर वाढत जातो. इकडे बघा, हे GFS model आहे, इथून आपल्याला कळतं की नेमकं कुठे कुठे सिस्टम्स तयार झालेले आहेत. इथे एक सिस्टम तयार झालेलं होतं, ते वरती जाते. 48 तासानंतर काय परिस्थिती असणार आहे तर आणखीन ते वरती जाणार आहे. इकडून एक जर आपण बघितलं तर वारे येत आहेत, चक्राकार वारे, आणि एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं बंगालच्या उपसागरात. 72 तासानंतर बघितलं तर हळूहळू हे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेला सरकत असल्याचं दिसतंय. 96 तासानंतर जर आपण बघितलं तर थोडासा कोकण पट्ट्यामध्ये आपल्याला पाऊस दिसतोय 3 तारखेला. आणि इकडे जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजेच ओडिशा वगैरे साईडला आपल्याला पाऊस दिसतोय.
4 तारखेला बघितलं तर इतका पाऊस नाहीये, वरच्या बाजूला पाऊस दिसतोय आपल्याला, पूर्वेच्या बाजूला, बाकी कोकणाच्या पट्ट्यांमध्ये आपल्याला पाऊस दिसतोय. 5 तारखेला जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये 5 तारखेला सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये पाऊस पडेल असं चित्र दिसत आहे. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की महाराष्ट्रातून ऑक्टोबर महिन्यामध्ये जो मान्सून आहे तो माघार घेतो आणि जर आपण बघितलं तर या वेळेला म्हणजेच वेळेच्या आधीच पावसाने माघार घेतल्याचं चित्र सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आणि आत्ता म्हणजेच हा जो पाऊस पडतोय हा परतीचा पाऊस नाहीये. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले, त्याच्यामुळे हा पाऊस पडत होता, हालचाली होत होत्या, त्याच्यामुळे हा पाऊस पडत होता. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेकांना प्रश्न पडलाय की हा पाऊस कधी थांबणार आहे. परतीचा पाऊस जर आपण बघितलं तर इकडे तुम्ही इमेज बघाल, इथे तुम्हाला दिसेल या इमेजमध्ये या वरचे तुम्हाला व्हाईट कलरचे भाग दिसतात ना, या सगळ्या भागांमधून पाऊस निघून गेलेला आहे. वरचे सगळे भाग म्हणजेच गुजरातचा भाग असेल किंवा उत्तर प्रदेशचा भाग असेल, हे इकडचे राजस्थानचा भाग असेल, वरचा जम्मू काश्मीर, हे व्हाईट म्हणजे या भागांमधून पाऊस निघून गेलाय. ग्रीन लाईन ही तुम्हाला ब्लू कलरची लाईन दिसते. आता राहिला महाराष्ट्राचा प्रश्न, 5 ऑक्टोबर तुम्हाला जी लाईन लाल लाईन दिसतीये तिथे 5 ऑक्टोबर म्हणजे ही अपेक्षित लाईन आहे, अपेक्षित त्यांची डेट आहे की या तारखेपर्यंत महाराष्ट्रात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. 29 तारखेपर्यंतचे अपडेट जर बघितले तर गुजरातच्या बहुतांश भागांमधून पावसाने माघार घेतलेली आहे. हळूहळू हा परतीचा प्रवास महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला पावसाचा पाहायला मिळणार आहे आणि 10 तारखेपर्यंत महाराष्ट्रातून जवळपास अख्ख्या महाराष्ट्रातून पाऊस माघार घेणार आहे असं चित्र आपल्याला दिसतंय. एकूणच जर आपण बघितलं तर या अंदाजानुसार 15 तारखेपर्यंत महाराष्ट्रातून पाऊस निघून जाईल, म्हणजेच ओव्हरऑल भारतातून निघून जाईल आणि 10 तारखेपर्यंत महाराष्ट्रातून पाऊस निघून जाईल असं चित्र आहे. पण 10 तारखेआधी म्हणजेच जे काही दिवस आहेत हे मधले 10 ते 15 दिवस, या दिवसांमध्ये पावसाचा कहर आपल्याला पाहायलाच मिळणार आहे. मध्ये 2 ते 3 दिवस पावसाची उघडझाप आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण 15 तारखेपर्यंत ओव्हरऑल भारतामध्ये पाऊस असणार आहे. 15 तारखेनंतर पाऊस थांबणार आहे असं तरी चित्र सध्या आपल्याला एकूणच सगळ्या परिस्थितीवरून पाहायला मिळतंय. तर हे काही अपडेट्स होते महत्त्वाचे हवामानासंदर्भात. तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे ती कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला कळेल. तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.